नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, सायली आणि अर्जुन अंथरूण टाकत असतात आणि त्याचवेळी त्यांच्या गप्पाही चालू असतात. तर अर्जुन सायलीला म्हणू लागतो, कसं आहे ना, असे हे खोटे रिपोर्ट बनवणं एवढं सोपं नाही. खरं तर हे सगळं काही महिपतने मॅनेज केलं आहे आणि हे कोणाकडून मॅनेज केलं आहे हे तर मी शोधणारच. तर सायली म्हणते, हो ना, ते रिपोर्ट एवढे हुबेहूब वाटत होते की समजा त्याच्यासोबत खरे रिपोर्ट जोडलेच नसते तर कोणाला कधी कळालंही नसतं की ते खोटे रिपोर्ट आहेत आणि असे रिपोर्ट कोणी बनवले असतील. तर अर्जुन म्हणतो, महिपतने नक्कीच नाही, हे कोणीतरी त्याला बनवून दिले आहेत आणि म्हणूनच मी आता उद्या टेलिकॉम कंपनीमध्येच जाणार आणि या सगळ्याचा शोध घेणार आणि जोपर्यंत मी या सगळ्याचा शोध घेत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. तर सायली अर्जुनला म्हणते, बघा ना, ज्यावेळी जज साहेबांनी आपल्याला 25 दिवसांची मुदत दिली त्यावेळी मी पूर्णपणे घाबरून गेलेली होती. असं वाटत होतं की आपण जी पुराव्यांची चैन शोधत आहोत त्यामध्ये कुठेतरी काहीतरी मिस होत आहे, काहीतरी आपल्या हातून निसटून जात आहे. परंतु आज ज्यावेळी साक्षीचे रिपोर्ट मिळाले त्यावेळी कळालं की आपल्या हातून जे निसटून जात होतं, आपण काहीतरी विसरत होतो, ते हेच होतं. आणि आता आपली पुराव्यांची चैनही पूर्ण होत आली आहे. मला खात्री आहे की आता पुराव्यांची चैन पूर्ण होणार. आणि आज ज्यावेळी जज साहेबांनी निकाल सांगितला त्यावेळी कुठे मनाला शांतता मिळाली आणि मला माझ्या देवी आईवर पूर्ण विश्वास आहे, तुमची पुराव्यांची चैन नक्कीच पूर्ण होईल आणि मधुभाऊंना न्याय मिळेल, कारण देवी आईचा आशीर्वाद आपल्यासोबत कायम आहे. तर अर्जुन म्हणतो की हो, आता झोपूयात का आपण? तर आता सायली झोपी जाते. अर्जुन सायलीकडे पाहतो आणि मनाशीच म्हणतो, आत्तापर्यंतची प्रत्येक केस ही मी स्वतःसाठी लढलो आहे, कारण मला हरायला अजिबात आवडत नाही. स्वतःला हरवायचं नाही, जिंकायचं आणि म्हणूनच आत्तापर्यंतच्या केसमध्ये मी विजय मिळवला. परंतु आता ही केस मी माझ्यासाठी नाही तर तुझ्यासाठी लढतोय बायको, कारण मला तुला हरवायचं नाही. काही झालं तरी ही केस मी जिंकणार, कारण माझ्या बायकोच्या चेहऱ्यावरचा आनंद हाच माझ्यासाठी त्या केसचा खरा निकाल असेल. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, प्रिया आणि नागराज महिपत शिकरेंच्या घरी गेलेले असतात. आता प्रियाची बडबड मात्र चालू असते. प्रिया सर्वांना सांगत असते की मी तुम्हाला किती वेळा सांगितलं की अर्जुन पुरावे शोधत आहे, अर्जुनच्या हाती भक्कम पुरावे लागले आहेत, परंतु तुम्ही कोणीही माझ्यावर विश्वास ठेवायला तयार नाही. आणि शेवटी काय घडलं? मी जे बोलले तेच घडलं ना? अर्जुनने एवढे सारे पुरावे कोर्टात सादर केलेच ना? आणि ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार हिच्या लोकेशनच्या जवळपास पोचलाच ना?
आणि आता हिच्या खऱ्या लोकेशनपर्यंत पोचायला त्याला वेळ लागणार नाही. तुमची ती दामिनी ज्यावेळी अर्जुन उभा राहिला होता ना त्यावेळी थरथर थरथर कापत होती, कारण तिच्या हाती कुठलाही पुरावा नव्हता, तिच्याकडे बोलायला शब्दही नव्हते. आणि समजा आता अर्जुनने हिचं खरं लोकेशन शोधून काढलं आणि इतर पुरावे जर हाती मिळवलेत तर साक्षीला 30 जुलैला एकतर फाशी तरी होईल नाहीतर जन्मठेप. आता मात्र साक्षीला धक्काच बसतो, परंतु आपल्या मुलीला जन्मठेप होईल हे ऐकल्यानंतर महिपत शिकरेंचा राग अनावर होतो. महिपत शिकरे मागचा पुढचा कुठलाही विचार न करता प्रियाचा गळा दाबतात आणि म्हणतात, माझ्या पोरीला जन्मठेप झाली तर मी तुला जिवंत सोडणार असं वाटतंय का तुला? आता तू मेलीस. आता नागराज आणि साक्षी महिपत शिकरेंना बाजूला करण्याचा प्रयत्न करतात. साक्षी म्हणते, अण्णा सोडा. तर महिपत शिकरे म्हणतात, नाही, सोडण्यासाठी हिला धरलंच नाहीये, आता हिचा जीव घेतल्याशिवाय मी शांत बसणार नाही. नागराज महिपत शिकरेंना समजावतो, परंतु महिपत शिकरे काही बाजूला व्हायला तयार नसतात. नागराज महिपत शिकरेंना म्हणतो, महिपत शेठ सोडा हिला, हिचा खून करून काही उपयोग नाही. तर महिपत शिकरे म्हणतात, तसंही हिला जिवंत ठेवूनसुद्धा काही उपयोग नाही. हिला काय सांगितलं होतं, ज्यावेळी अर्जुनच्या हाती पुरावे लागतील त्यावेळी ते पुरावे काही झालं तरी कोर्टात येऊ द्यायचे नाहीत, ते पुरावे तिथेच नष्ट करायचे. परंतु ही करते का हिचं काम? तसं हिचा काहीच उपयोग नाही, त्यामुळे ही मेली तरी हरकत नाही आणि आता तर मी हिला सोडणार नाही. नागराज म्हणतो, महिपत शेठ हिचा खून करू नका असं म्हणत आता शेवटी नागराज आणि साक्षी महिपत शिकरेंना बाजूला करतात. प्रियाचा श्वास कोंडलेला असतो, प्रियाला ठसका लागतो, तिला त्रास होऊ लागतो. साक्षी तिला पाणी देते आणि म्हणू लागते, तुला किती वेळा सांगितलंय गं, गप्प बस, नुसती बडबड बडबड बडबड. आता मात्र प्रियाला महिपत शिकरेंचा खूप राग आलेला असतो. प्रिया पुन्हा एकदा उभी राहते आणि महिपत शिकरेंना म्हणते, एक गोष्ट लक्षात ठेवा, माझे शब्द खरे होणार, तुम्हाला सगळ्यांना शिक्षा होणार आणि तुम्हाला सगळ्यांना जेल होणार, परंतु महिपत शिकरेंनी खड्डा खणलाय म्हणून त्यामध्ये मी उडी मारणार नाही, मी सुभेदारांच्या घरावर राज्य करणार, तुम्हाला मरायचं आहे ना मरा, असं म्हणत आता प्रिया आपली पर्स घेते आणि रागानेच तिथून निघून जाते. आता मात्र महिपत शिकरेंना प्रियाचा खूप राग आलेला असतो. तर दुसऱ्या दिवशी सुभेदारांच्या घरी प्रिया हॉलमध्ये विचार करत बसलेली असते आणि त्याचवेळी कल्पनाताई रागानेच खाली येतात. तर प्रतापराव कल्पनाताईंची समजूत काढत त्यांच्या मागूनच येत म्हणतात, कल्पना अगं प्लीज माझं ऐकून तरी घे. परंतु कल्पनाताई काही प्रतापरावांशी बोलायला तयार नसतात. प्रतापराव कल्पनाताईंना म्हणतात, कल्पना अजून किती दिवस अशी माझ्यावर रुसून बसणार आहेस? अगं डोहाळ्या जेवणादिवशी जे काही घडलं आहे त्यानंतर तू माझ्याशी नीट बोलायला तयारच नाही आहेस, अगं बोल ना. कल्पनाताई म्हणतात, मला तुमच्याशी अजिबातच बोलायचं नाही आहे. प्रतापराव म्हणतात, कल्पना अगं राग सोड ना, अजून किती दिवस अशी रागवणार आहेस? कल्पनाताई म्हणतात, डोहाळे जेवणादिवशी तुम्ही जे काही वागलात ते चुकीचं होतं, कारण प्रश्न अस्मिताचा नव्हता तर अस्मिताच्या बाळाचा होता आणि तरीसुद्धा तुम्हाला काहीच वाटत नाही आहे का? खरं तर त्या दिवशी तुम्ही काही बोलायलाच नको होतं, परंतु नाही, तुम्हाला तर तुमच्या सुनेची बाजू घ्यायचीच होती. प्रतापराव म्हणतात, तिची काही चूक नव्हती आणि माझा तिच्यावर विश्वास होता आणि म्हणूनच मी तिची बाजू घेतली आहे. परंतु कल्पनाताई काही समजून घ्यायला तयारच नसतात. तर इकडे प्रियाच्या मनात मात्र दुसराच विचार चालू असतो. प्रिया मनाशीच म्हणते की चैतन्य सकाळीच लवकर आला आहे म्हणजे नक्कीच यांना केसच्या संदर्भात काहीतरी बोलायचं असेल. आता मला यांच्यावर लक्ष ठेवावंच लागेल. नक्की यांच्या मनात काय चालू असेल हा विचार प्रिया करत असते. तर दुसरीकडे चैतन्य अर्जुनला म्हणतो की अर्जुन, आता आपण टेलिकॉम कंपनीमध्येच जायचं आहे ना? अर्जुन म्हणतो की हो, विचार तर तोच होता, परंतु कसं आहे ना, टेलिकॉम कंपनीमध्ये आपण जर दोघंच गेलो तर ती लोकं आपल्याला मदत करतील असं मला तरी वाटत नाही. त्यासाठी आपल्यासोबत कोणीतरी हवं आहे आणि त्या व्यक्तीच्या घरी आता आपल्याला जायचं आहे. चैतन्य म्हणतो कोण व्यक्ती? तर अर्जुन म्हणतो की कळेलच तुला. तर सायली अर्जुनला म्हणते, अहो तुम्ही जरी बाहेर असलात तरी मला दिवसभर काय घडतं हे कळवत राहा. फोन करायला वेळ नाही मिळाला तर मेसेज तरी करा. अर्जुन म्हणतो की हो बायको. असं म्हणत आता अर्जुन आणि चैतन्य आपल्या कामासाठी बाहेर पडतात. तर खाली येताच अर्जुन कल्पनाताई आणि प्रतापरावांना म्हणतो, मॉम डॅड आम्ही येतो, महत्त्वाचं काम आहे. असं म्हणत अर्जुन तिथून निघून जातो. तर प्रिया मनाशीच म्हणते, यांचं महत्त्वाचं काम म्हणजे नक्कीच यांना पुरावा वगैरे शोधायचा असेल, मला यांच्यावर लक्ष ठेवावाच लागेल. तर दुसरीकडे कल्पनाताईंचा राग घालवण्यासाठी प्रतापराव कल्पनाताईंना म्हणतात, कल्पना दे, मी तुला मदत करतो. कल्पनाताई म्हणतात, नाही नको, तुम्ही मला मदत करू नका, तुमच्या लाडक्या सुनेला तिलाच मदत करा. असं म्हणत कल्पनाताई तिथून रागाने निघत असतात आणि त्याचवेळी सायली खाली येत असते. तर सायलीला पाहताच कल्पनाताई सायलीला म्हणतात, आत्तापर्यंत इतकी वर्ष आम्ही संसार केला, परंतु एवढ्या वर्षाच्या संसारामध्ये आमच्या दोघांमध्ये कधीच भांडणं निर्माण झाली नाही. या घरात नवीन व्यक्ती आली आणि या घरात भांडणांची ठिणगी उडायला लागली. तर प्रतापराव कल्पनाताईंना म्हणतात, तू तन्वीबद्दल बोलतेस का? कारण तन्वी या घरात नवीन आली आहे आणि ती आल्यानंतरच भांडणांची ठिणगी उडायला लागली. परंतु कल्पनाताई काही न बोलता तिथून निघून जातात. सायलीला खूप वाईट वाटतं. सायली प्रतापरावांना म्हणते, बाबा माझ्यामुळे तुमच्यामध्ये आणि आईमध्ये भांडणं होत आहेत ना? ही भांडण का होत आहेत हे मला चांगलंच माहीत आहे. प्रतापराव म्हणतात, तू काळजी नको करूस आणि भांडणांचा तर विचारही करू नकोस, कारण माझं आणि कल्पनाचं नातं एवढं तकलादू नाही आहे की एका भांडणामध्ये एक घाव दोन तुकडे व्हायलात आणि नातं संपायला. आणि कसं आहे ना, ज्यावेळी एकजण चिडतो त्यावेळी दुसऱ्याने शांत राहायचं असतं आणि एक जण चुकतो तर दुसऱ्याने त्याला समजवायचं असतं. हाच नात्यातील महत्त्वाचा भाग असतो. तर सायली म्हणते की हो बाबा. प्रतापराव सायलीला या सगळ्याचा विचार नको करू असं सांगू लागतात. तर दुसरीकडे रविराज सर आणि नागराज नाश्ता करत असतात.
तर सुमन काकू म्हणू लागतात, अहो मी संध्याकाळी माझ्या भावाकडे जाणार आहे, यायला जरा उशीरच होईल, चालेल ना? नागराज म्हणतो, बरं ठीक आहे. आता त्याचवेळी अर्जुन आणि चैतन्य रविराज सरांच्या घरी येतात. तर प्रतिमा आत्या अर्जुनला म्हणतात, अर्जुन अरे असं अचानक? तर अर्जुन म्हणतो की हो आत्या, आम्हाला सिनियरसोबत एका महत्त्वाच्या केस संदर्भात बोलायचं आहे आणि म्हणूनच आलो आहोत. रविराज सर म्हणतात, तुझ्यासोबत चैतन्याला पाहिलं तेव्हाच माझ्या लक्षात आलं की याचं काहीतरी महत्त्वाचं काम असणार, चला बोलू आपण, असं म्हणत आता रविराज सर अर्जुन आणि चैतन्याला रूममध्ये घेऊन जातात. तर इकडे नागराज मनाशीच म्हणतो की नक्कीच केसच्या संदर्भात असेल, आता यांचं बोलणं मला ऐकावं लागेल. आणि म्हणूनच आता रविराज सर अर्जुन आणि चैतन्य बोलत असताना त्यांच्या रूमच्या बाहेर नागराज येऊन ऐकत असतो की नक्की यांच्यामध्ये काय संवाद चालू आहे. तर दुसरीकडे अर्जुन रविराज सरांचे आभार मानतो आणि म्हणू लागतो, सिनियर thank you, तू या सगळ्यामध्ये मला खूप मदत केली आहेस. आता सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे महिपत शिकरेने हे रिपोर्ट नक्की कसे बनवले आणि कोणाकडून हे जुळवून आणलेत, आणि त्यासाठी आम्ही ठरवलं होतं की टेलिकॉम कंपनीमध्ये जायचं, परंतु त्यानंतर विचार केला की समजा टेलिकॉम कंपनीमध्ये गेलो तर तेथील कर्मचारी असं कोणालाही सहजासहजी मदत करणार नाहीत आणि म्हणूनच आम्हाला तुझी गरज आहे, कारण तूच तुझ्या ओळखीने हे सगळं काही करू शकतोस. आता नागराज ऐकण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु नागराजला मात्र काही ऐकू जात नाही. नागराज मनाशीच म्हणतो, ऐकू का येत नाही आहे? तर दुसरीकडे चैतन्य रविराज सरांना म्हणतो, सर तुम्ही जर आमच्यासोबत असला तर हे काम अगदी सोपं होईल आणि तसंही तुमचं तिथे कोणीतरी ओळखीचं आहे असं म्हणाला होता ना? रविराज सर म्हणतात की हो, गोडबोले म्हणून आहेत ओळखीचे, मी त्यांच्याशी बोलून घेतो, म्हणजे ते नक्कीच आपल्याला मदत करतील. आता रविराज सर गोडबोले यांना फोन करतात आणि म्हणतात, हो हो, त्या केस संदर्भात तुमची खरंच मला खूप छान मदत झाली आहे, परंतु अजून एक मदत हवी होती, मी येऊ शकतो का संध्याकाळी भेटायला? माझ्यासोबत माझे कलिग्स असणार आहेत. तर आता गोडबोले यांनी परवानगी दिलेली असते. रविराज सर म्हणतात, thank you thank you, आपण भेटूच संध्याकाळी, असं म्हणत रविराज सर फोन ठेवतात आणि अर्जुनला म्हणतात की आज संध्याकाळी आपण गोडबोले यांना भेटण्यासाठी जात आहोत आणि त्यांना भेटल्यानंतर त्यांची नक्कीच आपल्याला काहीतरी मदत होईल. अर्जुन म्हणतो, सिनियर मला वाटलंच होतं की तू मला मदत करशील. रविराज सर म्हणतात, हो अर्जुन, या केसच्या संदर्भात तुला कुठलीही मदत हवी असेल तर तू अगदी बिनधास्त मला सांग, मी तुला सगळी मदत करायला तयार आहे. परंतु अर्जुन, तन्वी खोटी साक्ष देईल असं मला वाटत नाही, परंतु सत्य लवकरच बाहेर येईल. तर अर्जुन म्हणतो की हो, या सगळ्या केसच्या मुळाशी मी जाणारच आहे आणि सत्य तर बाहेर आणणारच आहे. तर आता रविराज सर अर्जुनचं कौतुक करू लागतात आणि त्यानंतर आता सर्वच जण खाली येतात. अर्जुन म्हणतो, आत्या आम्ही येतो. तर प्रतिमा आत्या म्हणू लागतात, अरे तुम्ही तर काहीच घेतले नाही आहे. अर्जुन म्हणतो, नाही नको, नेक्स्ट टाईम, असं म्हणत अर्जुन आणि चैतन्य तिथून निघून जातात. रविराज सर प्रतिमा आत्यांना म्हणू लागतात, प्रतिमा मला महत्त्वाच्या कामानिमित्त बाहेर जायचं आहे, यायला थोडा उशीरच होईल, परंतु जेवणाच्या अगोदर मी नक्कीच येईन, असं म्हणत रविराज सर आपल्या रूममध्ये निघून जातात. तर नागराज मनाशीच म्हणतो, संध्याकाळी सुमनही नाही आहे आणि दादाही नाही आहे, म्हणजे वहिनीला वेडं ठरवायला मला चान्स मिळणार आहे आणि त्या संधीचा मला फायदा करावाच लागणार. तर दुसरीकडे पाहायला मिळतं दामिनी देशमुख यांच्या ऑफिसमध्ये त्यांचे एक क्लायंट केस घेऊन येतात. दामिनी देशमुख त्यांच्यावर चिडतात आणि म्हणतात, एवढी वीक केस मी घ्यायची आहे. दामिनी देशमुख हरण्यासाठी केस लढत नाही आणि अशा वीक केस तर अजिबातच नाही, असं म्हणत ती फाईल फेकून देते आणि त्यांना बाहेर पाठवते. तर त्यानंतर दामिनी देशमुख महिपत शिकरे तिथे असतानाही त्यांच्याकडे दुर्लक्ष करत बाहेर निघून जात असतात. महिपत शिकरे म्हणतात, अहो देशमुख मॅडम, अहो एवढा मोठा महिपत शिकरे तुम्हाला दिसत नाही आहे का? दामिनी देशमुख म्हणतात, दिसतायत ना, मला दिसतंय स्पष्टपणे, परंतु मी तुमच्याशी बोलत नाही आहे, तुमच्याशी बोलणं इग्नोर करत आहे, एवढंही तुम्हाला कळत नाही का महिपत शिकरे? महिपत शिकरे म्हणतात, काय? अहो देशमुख मॅडम, तुम्ही हे काय बोलत आहात? तर देशमुख मॅडम म्हणू लागतात की हो, मला तुमच्याशी बोलायचं नाही, खरं तर तुमच्यासारख्या खोट्यारड्या माणसाची मला केसही लढवायची नाही आहे. आता मात्र महिपत शिकरेंना धक्काच बसतो. महिपत शिकरे म्हणतात, काय मी खोटारडा? मी काय लपवलं आहे तुमच्यापासून? दामिनी देशमुख म्हणतात, हो का? ज्यावेळी कोर्टात एक एक बॉम्ब फुटत असतात ते मग कुठून येत असतात? अहो मी तुम्हाला कित्येक वेळा सांगितलं आहे की जे काही असेल ते मला सांगत जा, माझ्यापासून एकही गोष्ट लपवू नका. परंतु नाही, कोर्टात गेल्यानंतर ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार कपाट उघडतात आणि त्यानंतर भराभर पुराव्यांची रास खाली पडत असते आणि त्यानंतर मला काही बोलता येत नाही. आणि हे सगळं काही तुम्हीच लपवलं आहे ना? साक्षीने ते खोटे रिपोर्ट बनवले आहेत, खोटं लोकेशन कोर्टासमोर सबमिट केलं आहे, हे तुम्ही मला का नाही सांगितलं? महिपत शिकरे म्हणतात, मी ते विसरून गेलो होतो. दामिनी देशमुख म्हणतात, हो का, हे विसरून गेलात? मग कोर्टामध्ये खोटी तारीख ॲड करून तो व्हिडिओ एडिट करून दुसऱ्याच तारखेचा व्हिडिओ तुम्ही कोर्टासमोर सादर केलात, हेही तुम्ही माझ्याशी बोलला नाही आहात. महिपत शिकरे म्हणतात, अहो गेली 2 वर्षात मी माझ्या लेकीसाठी एवढा काही गुंतागुंती केली आहे की एवढ्या गोष्टी माझ्या लक्षात नाही राहत. तर महिपत शिकरे हे बोलताच दामिनी देशमुख म्हणतात, हो का, पण तुमच्या या खोटेपणाने माझं डोकं दुखायला लागलं आहे, माझी डोकेदुखी वाढली आहे, कळते का तुम्हाला? अहो एकापेक्षा एक खोटं बोलताय तुम्ही आणि किती खोटं बोलणार आहात? एकदा तरी मला खरंच सांगा की नक्की काय घडलं आहे. पण जर तुम्हाला माझ्याशी खरं बोलायचं नसेल आणि जे घडलं आहे ते सांगायचं नसेल तर मलासुद्धा तुमची केस लढायची नाही आहे. महिपत शिकरे, तुम्हाला काय वाटतंय, माझ्याकडे पैसे नाहीत आणि म्हणून मी तुमची केस लढते? नाही, हा तुमचा भ्रम असेल. मी ही केस यासाठी लढते की ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार अजूनपर्यंत एकही केस हरले नाहीत आणि ही दामिनी देशमुख त्यांना हरवण्यासाठी इथे आली आहे.
ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांना हरवणं हेच माझं टार्गेट आहे आणि म्हणूनच मी तुमची केस हाती घेतली आहे. परंतु तुम्ही जर माझ्याशी खोटं बोलून मला जर हरवण्याचा प्रयत्न करत असाल तर ही दामिनी देशमुख तुमची केस आत्ता सोडत आहे आणि जोपर्यंत तुम्हाला काही आठवत नाही आणि तुम्हाला मला काही सांगायचं नाही आहे तोपर्यंत माझ्या या ऑफिसमध्ये पाऊलही टाकू नका, गेट आऊट. असं म्हणत दामिनी देशमुखने महिपत शिकरेंची चांगलीच हकालपट्टी केलेली असते. तर महिपत शिकरे मनाशीच म्हणतात, दामिनी देशमुख तुम्हाला काय वाटलं की मी तुमच्या हातापाया पडणार? परंतु माझ्याकडे आता दुसरा पर्यायही नाही. फक्त 25 दिवस, फक्त 25 दिवस मी तुम्हाला मनवणार. एकदा का माझी साक्षी या सगळ्यातून निर्दोष सुटली की तुमचं मला तोंडही पाहायचं नाही. असं म्हणत आता महिपत शिकरे दामिनी देशमुखकडे पाहतात, परंतु दामिनी मॅडम काही महिपत शिकरेंकडे पाहत नाहीत. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सुभेदारांच्या घरी सर्वजण जेवणासाठी बसतात. तर कल्पनाताई आता अस्मिताला विचारतात, अस्मिता तुला बरं वाटतंय ना? तर अस्मिता म्हणते की हो, आता मला बरं वाटतंय आणि माझा मूडही ठीक आहे आणि मला भूकही लागले, आज मला जेवायचं आहे. तर सायली म्हणते की हो, तुम्ही जेवून घ्या. असं म्हणत आता सायलीने सर्वांना जेवण वाढलेलं असतं. आता प्रिया त्या ठिकाणी येते आणि ताटातील भाजी बघून खूप चिडते आणि विमलताईंना म्हणू लागते, विमलताई अहो मी तुम्हाला किती वेळा सांगितलं आहे की ही भाजी बनवत जाऊ नका, कारण मला ही भाजी आवडत नाही. ही भाजी जरी पाहिली ना तरी मला मळमळल्यासारखं होतंय, त्यामुळे प्लीज यापुढे ही भाजी या घरात बनवायची नाही. तर सायली प्रियावर चिडते आणि म्हणते, झालं, जेवायला बसायच्या अगोदरच तुझी चिडचिड चालू झाली आहे का? शांतपणे बस आणि जेव ना. आणि तुला कळतंय का कसं वागायचं असतं? अगं या घरामध्ये वातावरण आनंदाचं असतं आणि नेहमी जेवताना आनंदाचंच वातावरण हवं आणि ज्यावेळी अस्मिताताई घरी असतात त्यावेळी त्यापेक्षाही आनंदाचं वातावरण हवं. ही गोष्ट विसरली आहेस का तू? तर प्रिया म्हणते, एक मिनिट, मला तुझं लेक्चर ऐकायचं नाही आहे, त्यामुळे प्लीज तू मला लेक्चर देऊ नकोस आणि मी काय करायला हवं काय नको हे माझं मी ठरवेन. असं म्हणत आता प्रिया सायलीला उलट उत्तर करते आणि म्हणू लागते, मला जेवायचं नाही, अस्मिता तू सुद्धा चल, आपण काहीतरी पास्ता वगैरे ऑर्डर करू. तर अस्मिता म्हणते, नाही नको, मला पास्ता नको आहे, मी घरचं जेवणच जेवणार आहे. असं म्हणत अस्मिताने सुद्धा आता प्रियाची साथ सोडत सायलीची साथ दिलेली असते. तर प्रिया म्हणते, तुला नेहमी माझ्याशी वाद घालायचा असतो का? आणि मी काय करायला हवं काय नको हे मला शिकवू नकोस. तर सायली म्हणते, प्रिया अगं तुला किती वेळा सांगितलं आहे, खरं तर तुझ्यामध्ये बदल कधी घडणारच नाही. भाज्या पेरायला सांगूनही तुझ्यामध्ये काही बदल झालाच नाही आहे ना, किंवा तुझ्या डोक्यात काही शिरतही नाही आहे.
आता कल्पनाताई प्रियाला म्हणतात, तन्वी अगं प्लीज शांत हो आणि बस ना. परंतु प्रिया काही तिच्या वागण्यामध्ये बदल करायला तयार नसते. तर आता सर्वांनाच प्रियाचा खूप राग आलेला असतो. तर पूर्णाजी म्हणतात, आता ताटावर बसायचं आणि जे काही ताटात वाढलेलं आहे ना ते गप गुमान गिळायचं. तर प्रिया म्हणते, पूर्णाजी तू सुद्धा हिचीच बाजू घेणार आहेस का? असं म्हणत ती रागाने जेवणासाठी बसते. आता पूर्णाजी जेवत असतात तर प्रिया म्हणू लागते, या घरात मला कुठला निर्णय घ्यायचं स्वातंत्र्य तर नाहीच आहे आणि काही माझ्या आवडीनिवडीचं खायचंही स्वातंत्र्य नाही आहे. आता पूर्णाजी घास तोंडात घालणार, परंतु प्रियाची ही कटकट पाहून आणि तिची चिडचिड पाहून पूर्णाजी हातातील घास खालीच ठेवतात आणि ताटाला नमस्कार करतात. आता हे दृश्य सर्वांनीच पाहिलेलं असतं. सायलीचा राग अनावर होतो. आता सायली रागानेच प्रियाकडे जाते आणि प्रियाच्या ताटात भरमसाठ जेवण वाढून ठेवते आणि म्हणते, उठ, उठायचं आणि रूममध्ये जायचं, तुझं ताट घेऊन तू तुझ्या रूममध्ये जेवायला बसायचं. तर प्रिया म्हणते, मी इथेच जेवणार आहे, आईंसोबत आणि पूर्णाजींसोबत, अस्मितासोबत. तर सायली म्हणते, नाही, तू इथून उठ आणि तुझ्या रूममध्ये चल, कारण जेवताना सगळ्यांचे मूड चांगले होते, सर्वजण खुश होते आणि आनंदाने जेवत होते, परंतु तू आल्यानंतर सगळ्यांचाच मूड ऑफ झाला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पूर्णाजींनी हातात घेतलेला घास खाली ठेवला आहे आणि तुझ्यामुळे अन्नाचा अपमान होत आहे, त्यामुळे प्लीज तू इथून निघून जा. प्रिया काही हलायला तयार नसते. आता सायली तिचा हात पकडते आणि तिला फरफटतच घेऊन जात असते. प्रिया म्हणते, आई तू तरी सांग ना हिला. परंतु कल्पनाताई काहीच बोलत नाहीत. आता सायली प्रियाला फरफटत तिच्या रूममध्ये घेऊन येते आणि तिच्या हातात ताट देत म्हणते, एक गोष्ट लक्षात ठेवायची, यापुढे तू तुझ्या रूममध्येच जेवायचं आहे. तुझ्यामुळे जर माझ्या घरच्यांना त्रास झाला किंवा त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद हिरावून घेण्याचा प्रयत्न जरी केलास तरी गाठ माझ्याशी आहे. असं म्हणत आता सायली प्रियाला रूममध्ये ठेवते, दरवाजा बंद करते आणि बाहेर निघून जाते. तर प्रिया मनाशीच म्हणते, ती कल्पी आणि ती अस्मी काहीच बोलल्या नाही, ह्या सायलीचं वागणं वाढत चाललं आहे, आता मलाच काहीतरी करावं लागेल. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आता रविराज सर घरी नसतात आणि सुमन काकूही घरी नसतात. आता याच संधीचा फायदा घेत नागराज तोंडावर रुमाल बांधत हातात हँडग्लोव्ज घालत प्रतिमा आत्यांना मारण्यासाठी त्यांच्या रूममध्ये येतो आणि आता तिथे असणारी उशी घेत प्रतिमा आत्यांच्या तोंडावर दाबून त्यांना मारण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु प्रतिमा आत्या स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करतात आणि नागराजच्या तोंडावरचा मास्क काढण्याचा प्रयत्न करत असतात. तर दुसरीकडे पूर्णाजींना भेटण्यासाठी प्रिया त्यांच्या रूममध्ये येते, परंतु पूर्णाजी खूप चिडलेले असतात. पूर्णाजी प्रियाला म्हणतात, तन्वी ती माझी काठी दे. तर प्रिया रागानेच पूर्णाजींना त्यांची काठी देत असते आणि त्याचवेळी तिथे असणारा एक पुरातन डबा खाली पडतो. तर प्रिया रागानेच पायाने तो डबा बाजूला करते. तर पूर्णाजी मोठ्यानेच ओरडतात, तन्वी. आता मात्र घरातील सर्वच जण तिथे येतात. आता प्रतापराव पूर्णाजींना म्हणतात, पूर्णाई अगं हा तर तुला बाबांनी दिलेला डबा होता ना? तर पूर्णाजी म्हणतात की हो. तर आता प्रतापराव विचारतात, पण तुटला कसा?
तर पूर्णाजी म्हणतात, या प्रियाने खाली टाकलाय आणि फोडला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता त्याला पाय लावत आहे. आता हे ऐकल्यानंतर सायलीला मात्र खूप राग आलेला असतो. आता सायली आणि घरातील सर्वच जण प्रियाला कोणती शिक्षा देतील? तर दुसरीकडे प्रतिमा आत्यांना मारायला आलेली व्यक्ती नागराज आहे हे प्रतिमा आत्या ओळखू शकतील का, हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. आता या सगळ्या संकटातून प्रतिमा आत्यांना कोण वाचवेल हेही पाहणं तितकंच मनोरंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजचा हा ठरलं तर या मालिकेचा रिव्ह्यू तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. आणि हो, आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.